नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, समोर जी बघताय पहिलारू पाठ आहे बघा, आणि यायला झालेली एक 2-2.5 तास घेईन यायला. तुम्हाला सांगतो मित्रांनो, शेळी या 2-4 तासामध्ये येणार आहे. कसं ओळखायचं बघायच्या सडामध्ये, आता पाहिलारू पाठ आहे तरी पण पूर्ण सडामध्ये दूध उतरलेलं आहे, हे तुम्ही बघू शकता, दूध उतरलेलं आहे. आणि आकुटे आहे शेपटीचा वरचं जे हाड आहे मित्रांनो, हे बघा पूर्णपणे तिथं खोकदा झालेला आहे. असं जर झालेलं असेल तर लगेच ओळखून जायचं की आपली शेळी 2-4 तासामध्ये येणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा. आता हिची पूर्ण लाईव्ह डिलिव्हरी मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिल्या रुपाठीची डिलिव्हरी कशी करायची, कोणत्या कोणत्या काळजी घ्यायची, येल्यानंतर काय करायचं, चीक पाजवताना वगैरे कोणती काळजी घ्यायची पूर्ण दाखवणार आहे. हे बघा, एक 2-3 तास लागतील यायला, बघू शकता. पहिलारू पाठ आहे मित्रांनो, कासाला वगैरे मस्त लागलेली आहे. बघा मित्रांनो, डिलिव्हरी झालेली आहे. 2 तासाच्या अगोदर डिलिव्हरी झाली, मी इथं नव्हतो. बघा, बकरे दिलेले आहे बघा, एक सुंदरपैकी मस्त बकरे दिलेले आहे. पहिलारू पाठ आपल्या घरची आहे, बकरे दिलेले आहे. मित्रांनो, डिलिव्हरी झाली की लगेच काय करायचं माहिती आहे का, पिल्लू असं एखाद्या थैलीवर गिलीवर टाकायचं आणि त्याला थोडं साफ करायचं. कसं आहे, पहिलारू पाठ एखादबार चाटीत नाही बघा, ती चाटीन झाली तर तिला काय करायचं, हे जे असा पस आहे तिच्या तोंडाला लावून बघायचा, जर चाटायला लागली तर चाटी ती बघा, असं तोंडाला लावायचं. तोंडातलं वगैरे काढून घ्यायचं असेल, काही घाण असेल तर. हे बघा या प्रकारे. बघा मित्रांनो, शेळीची डिलिव्हरी झालेली आहे, मस्तपैकी एक छान बकरे दिलेले आहे. आता बघा मित्रांनो, जेव्हा आता याला पिल्ल्याला दूध पाजवायची वेळ येते, पहिला चीक, कारण कसं आहे, पहिला चीक पाजवणं खूप आवश्यक आहे. एक 15 ते 20 मिनिटाच्या आत आपण चीक शेळीला पाजवायचा असतो. पण बघा, चीक पाजवायच्या अगोदर काळजी कोणती घ्यायची बघा, चीक पाजवायच्या अगोदर तिची जी सड आहे, त्याचा जी कास आहे पूर्णपणे डेटॉलनं धुवून घ्यायची. बघा, स्वच्छ पाणी घ्यायचं आणि डेटॉलनं पूर्णपणे धुवून घ्यायची बघा. आणि पहिल्यांदा पाजवायच्या अगोदर काय करायचं मित्रांनो, तिची जी एक एक धार असती, पहिल्यांदा थोडा थोडा चिक काय करायचा, अशा प्रकारे गौरीवर पहिली एक एक धार काढायची आणि आपल्या फार्मच्या बाहेर ही गौरी बाहेर फेकून द्यायची. आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे, या बघू. आता हे बघा, हे पाणी आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला डेटॉल टाकायचं आहे. दाखव, हे पाणी दाखव. हे बघा, जास्त नाही टाकायचा, थोडं टाकायचा आणि पूर्णपणे स्वच्छपणे कास धुवून घ्यायची. या बघू.
बघा मित्रांनो, या प्रकारे कास पूर्ण अशी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघा मित्रांनो, पिल्लू पाजवायच्या अगोदर जी एक एक पहिल्यांदा चिक पाजवायचं असते ते अशा गौरीवर पिळून घ्यायचं. कारण काय असते याच्यामध्ये बॅक्टेरिया वगैरे असू शकतात. पहिल्यांदा जे असते त्याच्यामध्ये बॅक्टेरिया वगैरे असू शकतात, त्यामुळे ते असं गौरीवर काढायचं. हे बघा, तुम्हाला पिळून दाखवतोय. हे बघा, जास्त नाही, थोडं थोडं पिळून घ्यायचं असतं दोन्ही थाना सडाचं. हे बघा, या प्रकारे पिळून घ्यायचं आणि नंतर पिल्लू पाजवायचं बघा. आणि ही जी गौरी आहे ही आपल्या फार्मच्या बाहेर अशी लांब फेकून द्यायची. आता पिल्लू पाजवायचं कसं सांगतो तुम्हाला. पिल्लू थोडं थोडं दोन्ही पण सडाला पाजवायचं, कारण दोन्ही सडातला चीक त्याला मिळणं खूप गरजेचं आहे बघा मित्रांनो. चीक पाजवणं खूप गरजेचं असतं बघा, कारण याच्यामध्ये अँटीबायोटिक असते बघा. आता बघा या प्रकारे कसं पाजवायचं तुम्हाला दाखवतो. आता पिल्लू पाजवते आणि काय करते, जास्त सड तोंडामध्ये घेत नाही. या प्रकारे दाखवतो, इकडे जवळ जवळून दाखव. हे बघा, इकडे पिल्लू तोंडात इकडून दाखव, इकडून या प्रकारे तोंडात द्यायचं. हे बघा, पिल्लू प्यायला लागले, बघू शकता पिल्लू प्यायले बघा. दोन्ही सडाचं चीक पाजवणं खूप गरजेचं आहे बघा, कारण याच्यामध्ये आयुर्वेदिक वगैरे घटक असतात. हे बघा, या प्रकारे पिल्लू पाजवायचे. पिल्लू पाजवते आणि कसं करते, थोडं सळूते बघा, त्यामुळे आपण लगेच कदरून नाही जायचं, पद्धतशीर पाजवायचं पिल्लू. हे बघा, मस्त प्यायले बघा, एकदम टनटन पिल्लू दिले बघा. पहिला पाठ आहे. माझ्याच्यानं पण एक चुकी झाली मित्रांनो की लवकर थोडी पाठ गाभा घातली होती, पण पिल्लू एक नंबर झाले, बकरे आहे मस्त. आता बघा, याचं हे काढायचं आणि दुसऱ्या साडाला पाजवायचं थोडं. हे बघा, या प्रकारे दोन्ही साडाला चिक पाजून घ्यायचा, कारण पिल्ल्याला बाळसं ह्या चिकामुळेच येते बघा, खूप गरजेचं असते. हे बघू शकता, मस्त पिल्लू प्यायले बघा. 20 मिनटं झालेत पिल्लू होऊन, तरी पण मस्त प्यायले.
बघा मित्रांनो, शेळीची डिलिव्हरी होऊन 1 तास झालेला आहे आणि आपल्या शेळीचं पिल्लू आपोआप उभं पण राहिले आणि पिण्याचा प्रयत्न करायले. बघा मित्रांनो, शेळी पालन खूप सोपं आहे बघा. करायला जर गेलं तर खूप सोपं आहे. उगाच लोकांना किचकट करून ठेवलेले आहे, असं आहे तसं आहे असं म्हणतात, पण शेळी पालन करणं खूप सोपं आहे बघा. फक्त व्यवस्थित खुराक, थोडीफार काळजी घेतली तर शेळी पालनासारखा दुसरा व्यवसाय नाही बघा. धन्यवाद मित्रांनो. मला वाटतं तुम्हाला शेळीची डिलिव्हरी झाल्यावर कोणकोणती काळजी घ्यायची, कसं नियोजन करायचं हे कळालं असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.